सध्या सर्वत्रच हळदी कुंकूचे समारंभ सुरू आहेत. सार्वजनिक किंवा घरगुतीरित्या हळदी कुंकूचे प्रोग्राम्स रोजच सुरू आहेत. एकीकडे पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू समारंभ साजरा होत असताना खोपोली शहरात राहणाऱ्या सौ राणी नरुटे, मुक्ता शिंदे, रेखा भालेराव, अपर्णा कचरे, भाग्यश्री कुंद्रा, प्रीती शहा, अस्मिता सावरेकर, सायली नाईक, सुनीता निकम यांनी एकत्र येत सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी खालापूर तालुक्याच्या डोलवली येथे असणाऱ्या आदिवासी आश्रमशाळेला भेट देऊन आधुनिक पद्धतीने आपला हळदी कुंकूचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न केला आहे. यावेळी सुवासिनीचं वाण म्हणून आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी या आधुनिक सावित्रींनी पिण्याच्या पाण्याची टाकी, बिस्किटं, चॉकलेट व दैनंदिन नाश्त्याकरिता खाऊचं वाटप केलं. या अशा अनोख्या पद्धतीने नाविन्यपूर्ण हळदी कुंकू साजरा केल्याने या सावित्रीच्या लेकींचा सर्वत्रच कौतुक होत आहे. तर या सावित्रीच्या लेकी एकत्र आल्याने यांनी आपल्या उपक्रमाला हेल्पिंग हँड ग्रुप असं नाव देऊन सामाजिक बांधिलकी जपून अशाच पद्धतीने आगामी काळात कौतुकास्पद उपक्रम राबवण्याचा संकल्प सोडला आहे. या उपक्रमाबद्दल सौ राणी नरोटे यांनी काय सांगितलंय पहा.
नेहमीप्रमाणे हळदी कुंकू करण्याऐवजी काहीतरी वेगळ्या पद्धतीने करावं असं आमच्या मनात आले आणि यातून हा आम्ही उपक्रम राबवला आहे. त्या यामुळे आम्हाला गरीब लोकांना व गरजू व्यक् विद्यार्थ्यांना मदत करता आली आणि हा उपक्रम राबवल्यामुळे आम्हाला एक वेगळं साम आनंद आणि समाधान लाभले आहे. अशाच पद्धतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजातील इतर घटकांनीही पुढे येऊन अशी मदत कार्य करावे ही एवढीच आमची इच्छा आहे.